ब्रिटिशकालीन कायदे कालपासून इतिहास जमा झालेत. भारतीय न्याय संहिता आणि भारतीय नागरिक न्याय संहिता यानुसार नवीन कायद्यांची प्रत्यक्ष अंमलबजावणी सुरू झाली. यासाठी शासनाकडून पोलीस दलासाठी गेल्या 2 महिन्यांपासून प्रशिक्षण सुरू होते. इगतपुरी पोलीस ठाण्याचे निरीक्षक राहुल चसरे यांनी नवीन कायद्याविषयी माहिती दिली.
मी पोलीस निरीक्षक, पोलीस स्टेशन इगतपुरी, सर्व नागरिकांना माननीय पोलीस अधीक्षक श्री विक्रम देशमाने सर IPS यांच्या वतीने सूचित करीत इच्छितो की 1 जुलै 2024पासनं ब्रिटिश राजवटीत असलेले जे कायदे आहेत, ज्यामध्ये भारतीय दंडविधान संहिता, CrPC व भारतीय पुरावा कायदा हे कायदे जे आहेत संपुष्टात आलेले आहेत. 1 जुलै 2024पासून भारतामध्ये भारताचे भारतीय न्यायसंहिता 2023, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023 आणि भारतीय साक्ष्य अधिनियम 2023 असे कायदे अंमलात आलेले आहेत. या कायद्यांचं जे आहे पोलिसांच्या वतीने सर्व तयारी झालेली आहे. यामध्ये भारतीय नागरिकांना केंद्रबिंदूत करून त्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीने जे आहेत या कायद्यामध्ये उपाययोजना ज्या आहेत त्या केलेल्या आहेत आणि त्या पद्धतीनेच पोलीस यंत्रणासुद्धा जे आहे हे जे कायदे आहेत हे अंमलात आणणार आहे. तरी मी सर्व नागरिकांना विनंती करतो की या कायद्यासंबंधाने जे आहे आपण जे आहे माहिती घ्यावी. सदर कायद्यामध्ये जे आहे नव्याने जे आहे नवीन कायद्यामध्ये मॉब लिंचिंग सारखे गुन्हे जे आहेत याच्यामध्ये जे आहेत अंतर्भूत केलेले आहेत. यामध्ये जे आहे आता पहिले जसं भारतीय IPCमध्ये 302 सारखे कलम होते, आता 302 या कलमाला धरून जे आहे 103 प्रमाणे जे आहे आता खुनाचा गुन्हा जो आहे तो दाखल होणार आहे. तरी मी सर्व नागरिकांना जे आहे आवाहन करू इच्छितो की आपण सदर कायद्यांसंबंधाने जे आहे ते जनजागृती ठेवावी.
नागरिकांनी नवे कायदे समजावून घेऊन त्याचे पालन करावं असं आवाहन करण्यात आलं आहे. राजू देवळेकर, Disha News, Igatpuri.